नमस्कार, मी प्रकाश कुमार विटकर. आपण पाहत आहात cbi म्हणजेच Crime Break of Informer Media News. पाहूया गुन्हेगार जगतातील ठळक बातम्या. दत्तवाडमध्ये मित्रानेच मित्रांवर केला कोयत्याने जीवघेणे हल्ला. प्रतिनिधी व्ही सतीश. सविस्तर माहिती अशी की दिनांक 10/10/2025 रोजी तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर येथील घटना. फिर्यादी बाळासो शामराव देसाई, वय वर्ष 37 व त्यांचे मित्र सुनीलकुमार मगदूम, दोघे राहणार नदीवेस दत्तवाड व आरोपी वाल्मिकी घडसे कोळी, राहणार बाळासाहेब मानेनगर दत्तवाड, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर हे तिघे मित्र एकाच गावातील असून यांचेमध्ये दारू पिण्याच्या कारणावरून 5-6 दिवसापूर्वी वाद झाला होता. वरील तारखेस यातील फिर्यादी व त्यांचे मित्र सुनील कुमार मगदूम हे आरोपीचे घरी मला 5-6 दिवसापूर्वी कानशिलात का मारलास याचा जाब विचारणीकरिता गेले असता आरोपी यांनी ऊस तोडणीच्या कोयत्याने दोघांच्यावर वार केले. ह्यामध्ये मगदूम यांचे हातावर व देसाई यांचे पाठीवर, मानेवर वार करून गंभीर जखमी केले. यातील फिर्यादी हे IGM हॉस्पिटलमध्ये उपचार घेत असताना पोलिसांना जबाब दिला. आरोपी यांच्यावर कुरुंदवाड पोलीस ठाणेमध्ये कलम 352 प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल विवेक कराडे हे करीत आहेत.